Sarika ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी छान अशी तरीदार वाटाण्याची आमटी. तर मी त्याच्यासाठी घेतलेले आहेत वाटाणे आणि हे दोन तीन तास भिजवलेले आहेत तर आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपण आता त्याचे दोन सिटी काढणार आहोत कुकरमध्ये टाकून. तर आपण दोन सिटी काढायच्या आहेत, त्याला साईडला ठेवायचं आहे कुकर आणि इकडे लगेच आपल्या फोडणीची तयारी करायची आहे. तर मी फोडणीसाठी घेणार आहे कांदा, लसूण, कढीपत्ता, मिरची आणि तमालपत्र. तर ही पहा मी फोडणीला सुरुवात केलेली आहे. तर ही फोडणी करून घ्यायची आहे. लास्टमध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो आणि मग त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला वाटण. तर मी नेहमीसारखं वाटण बनवलेलं आहे. कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आला, लसूण, मिरची, कोथिंबीर हे घालून वाटण करून घेतलेलं आहे. तर आपण वाटण घालूनही व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे तरी सुटेपर्यंत. तर ही रेसिपी छान अशी आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्कीच पहिलं सबस्क्राईब करा. तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. तर मी घालणार आहे आता मसाले आणि मसाले घेतलेले आहेत लाल तिखट, गरम मसाला, हल्दी पावडर, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. तर आपलं आता हे छान मीठ मसाले घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान तरी सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे वाटण. तर आपले वाटाणे झालेलेच आहेत आणि इकडे घेतलेला आहे एक बटाटा. तर छोटे छोटे कट्स केलेले आहेत मी, कारण आपण वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. आणि वाटाणे शिजवता वेळी दोनच शिट्या काढायच्या, कारण त्यांना आपल्याला खूप सार शिजवून नाही घ्यायचे आहेत, थोडे अख्खे ठेवायचे आहेत. तर हे पहा छान असे शिजलेले आहेत वाटाणे. तर आपण त्याच्यामध्ये आता घालायचे आहेत. तर अशीच रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तर आपले वाटाणे झालेले आहेत, आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तरीच पाहू शकताय तुम्ही साईडला कशी सुटलेली आहे. तर छान अशी तरी मस्त खूपच दिसायला पण छान दिसते. आणि वाटाणे त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर आपण पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला जितकं पाणी पाहिजे तितकं घालायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर अशी रेसिपी तुम्हाला पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. ओके, खूप तरी छान आलेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आपण आणि मग लगेच आपण रेसिपी सर्व करूया. तर अशी सुंदर रेसिपी तरीदार वाटाण्याची आमटी खायला नक्की या.